Hello guys, welcome back to my channel. तर बघा आता आम्ही मुलांना घेऊन निघालेलो आहे आंबे करवंद खायला. तर आता हे गावाच्या बाहेर आलेलो आहे, सगळे घरातले निघालेलो आहे. तर मुलं बघा पुढं पुढं पळत आहेत. हा इथे बघा गावाकडे असे तरवा पेटवायच्या आधी सगळं जे आपलं गवत असतं ना खराब वगैरे ते सगळं एकत्र करून जाळलं जातं. तर ह्या ठिकाणी पण जाळलेलं आहे. कसला सुंदर व्ह्यू दिसतोय ना. उन्हाळ्यात पण सगळीकडं एवढं हिरवगार वातावरण दिसतंय. खूप झाड आहे तिकडे या बाजूला. मोकळं वातावरण दिसतंय, त्यामुळे मुलांचं चाललंय इकडं तिकडं पळायचं. जिथं रस्ता दिसेल तिकडं पळतायत सगळे. एक पळालं की त्याच्या पाठीमागून सगळे. तर हे बांधा बांधानाच आम्ही आता वरती चढत आलेलो आहे. आम्हाला जायचं आहे पुढं, घराच्या पुढच्या बाजूला आंबे आहेत तर तिकडे पाड लागलेत का म्हटलं चला बघूया. तर इथं बघा छोटेसे असं हौदासारखं होतं, त्यात पाणी साठायचं, पण आता बंद केले वाटतं. तर मागच्या वेळेला गेल्या वर्षी आलेली मुलं तेव्हा पोहली होती, तर ह्या वेळेला काय कसं काय मग पाणी त्यात सोडलं नाही काय माहीत. तर हे पूर्ण शेत आहेत. काय काय ठिकाणी बघा नांगरायचं चाललेलं आहे. तर इथं बघा पुढं दिसत आहेत ते नांगरायचं चाललेलं आहे तिथं पण. आता सगळीकडं तेच चालू आहे सगळीकडं नांगरणी वगैरे. आता काय थोड्या दिवसात पावसाला सुरुवात होईलच. तर हे बघा किती गँग आलेली आहे आंबे करवंद खायला. करवंद तर नाही आहेच या बाजूला, पण आंबे जांभळे आहेत का म्हणलं बघूया. तर मी देखील आलेले आहे. सगळे संध्याकाळच्या दरम्यान आले, 5-5:30च्या दरम्यान. निघे निघेपर्यंत उशीरच झाला. लांब जायचं होतं म्हटलं उशीर होते का काय यायला परत, पण मग म्हटलं चला जाऊनच येऊया. तर मग आता आम्ही आलेलो आहे सगळे एकत्र होऊन. आणि बऱ्याच वर्षांना इकडं आता येणं होतंय. आता काय पहिल्यासारखं सारखं सारखं येणं होत नाही. तर हा बघा आंबा, किती आंबे आलेले आहेत त्याला. खूप आंबे येतात, पूर्ण हा भरलेला आंबा असतो. आणि ह्याला पाड पण उशिराच लागतो. आता जून महिना सुरू होईल, म्हणजे उशिराच पाऊस, जेव्हा मोठा पाऊस होतो ना तेव्हा त्याला पाड शक्यतो लागतो. पण आता पाड लागलेला आहे वाटते आंब्याला. आता काय जून महिना सुरूच झालेला आहे. तर एवढे काय पिकलेले नव्हते, त्यामुळे आम्ही मग पुढे गेलो. भरपूर आंबे पडले होते. आणि आता कसं वारं वगैरे सुटलं ना की असे पाडाचे जे आंबे असतात ते खाली पडतात. तर ते आम्ही पाहिले. तर एखादा दुसरा सापडला.
हा आहे आंबा, तो खूप छान लागतो चवीला. तर ह्या आंब्यापाशी आता आम्ही आलेलो आहे. तर भरलेला आहे आणि खूप पिवळे पिवळे असे आंबे झालेले आहेत, पाड लागलेले आहेत चांगला. तर आता हे जे आम्ही आंबे तोडतो, तर बघा पोरं देखील पळत आलेले आहेत पुढं. इकडं आहे ते खालच्या बाजूला पूर्ण झाडी आहे. मुलांना बघा किती आनंद झालाय. मोकळं रान दिसलं की इकडं तिकडं नुसतं फिरायचं चाललेलं आहे. इकडं चढ वर चढ खाली चढ पळापळी चाललेली आहे नुसती. गपके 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 कसले पिवळे झालेत आंबे. तर इथं बघा म्हैस पाणी होतं खाली, तर त्या पाण्यामध्ये बसलेले, पण व्हिडिओ करेपर्यंत ती बाहेर आलेली आहे उठून. तर उन्हाळ्यात कसं सकाळ संध्याकाळ असं गुरांना सोडलं जातं. आता दिवसभर ऊन असल्यामुळे काय सोडत नाहीत, मग सकाळ संध्याकाळ जसं वेळ भेटेल तसं सोडतात. आणि आता 2-4 दिवस पाऊस होता ना, त्यामुळे हिरवळ थोडीफार होती, त्यामुळे मग आता संध्याकाळची सोडतात. तर आम्ही बऱ्यापैकी आंबे पाडले, पाडायचं काम चाललेलं. म्हणजे वरती तर कोणाला चढता येत नव्हतं, मग आम्ही असे आंब्याचे जे ढाळ्या होत्या ते हलवून हलवून असे जेवढे आंबे पिकलेले होते ना ते पडत होते आणि बाकीचे होते ते गोळा करत होते. तर खूप छान चवीला आंबा आहे, म्हणून आम्ही फिरत फिरत या आंब्यापाशी आलो. तर एवढे बघा आंबे साठलेले आहेत, पिवळे पिवळे जे होते हाताला येत होते आणि जे हलवून हलवून जे खाली पडले होते तर ते गोळा केलेले, पूर्ण पिशवी भरली. तर मुलं पण आपली गोळा करू लागत होते. तर लहानपणी आम्ही पण या आंब्याला या वयाचं असताना यायचो, दगडाने वगैरे आंबे पाडायचो. लहान असताना चढायला यायचं आंब्यावर, पण आता काही शक्य होत नाही. तर बघा आता अजून गुरं आलेले आहेत तिथं. तर ओवीला बघा पिकलेला आंबा सापडला की तिनं आपली खायला सुरुवात केलेली. एकटीच आपली एका बाजूला बसून आंबा खात होती, बाकीच्यांचं चाललंय खेळायचं, उड्या मारायचं. तर असं रानात जाऊन आंबे खाण्याची पण काय वेगळीच मजा असते ना. तर मुलांना पण बघा वेगळं वाटत आहे. तर बघा किती झाडी दिसत आहे सगळीकडे, या बाजूला आंब्याची, जांभळीची वगैरे झाडं आहेत. त्यानंतर मग आम्ही आता पिशवी भरली आणि आंबे बरेच होते, पण पिशवी भरली दिसत नव्हतं काय, त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहे परत. तर इथं देखील बघा मुलं पार पोहोचली पुढंपर्यंत. तर पुढं पण तो आंबा आहे, त्याला पण असं पिवळा केशरी झाल्यासारखे आंबे दिसतात असे. म्हणजे आताच बघा आम्ही आंबे वगैरे तोडले, खाल्ले तिथे बसून वगैरे, मुलांनी पण खाली. ओ इतर बघितलं ना कसे आंबे खात होती. तर आता निघालेलो आहे परत घरी. तर पुढच्या आंब्याला पण बघा पूर्ण आंबा भरलेला आहे. तर पाहिलं ना किती आंबे दिसत आहे, पूर्ण भरलेला आहे आंबा. आणि ह्या आंब्याला जरा उशिराच पाड लागतो, पण असे पिवळे असे दिसताना दिसतात तांबूस आंबे, असं वाटतं पिकले का काय, पण चेक करायला पण गेलो तर पिकलेले नसतात. तरी पण बऱ्यापैकी एक दोन आंबे आम्हाला सापडले, ते घेतले आणि आता आम्ही परत निघालेलो आहे पुढे.
तर हा येतो पाण्याचा हौद, शेतीसाठी पाणी पाजण्यासाठी केलेला आहे. तर पहिल्यांदाच असं रिकामा बघितला नाही, तर दरवेळी असं निम्म्यापर्यंत तरी असं पाणी असतं शेतीला पाजण्यासाठी, त्यात जे पाणी असतं ते साठत असतं. पण ह्यावेळेला कसं काय बंद होतं काय माहीत, किंवा पाणीच नसेल, बऱ्याच वर्षानंतर येणं झालं आहे ना. तर हे आमचं आहे ते जुनं घर आहे बघा. आता गावात नवीन जे पुढच्या बाजूला जे उंच दिसत आहे ना ते घर बांधलेलं आहे आणि हे जे सुरुवातीचं होतं ते जुनं घर. तर चावी वगैरे काय आणली नव्हती त्यामुळे आत काय जाता आलं नाही. मग बाहेरच्याच बाजूला आम्ही घराजवळ लिंबाचे झाड वगैरे होतं, त्याचे लिंब वगैरे तोडले आहे. तर इथं बघा आई तोडत आहे, मी देखील गेलेले आहे. तर मग आता परत घरी जायला निघालेलो आहे, बाकीचे गेलीत पळत पळत पळत. तर कसा वाटला गावाकडचा तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.